आहे, जी कामं देवेंद्रजींनी केली तसं आपलं म्हणणं आहे, ती कामं जनतेला माहिती आहे, समोर आहेत, झालेली आहे. ती वेळोवेळी आम्ही सुद्धा जेव्हा जेव्हा हे निर्णय घेतले तेव्हा सांगितली सुद्धा आहे. मात्र प्रश्न ध्रुवीकरणाचा आहे आणि परत एकदा निवडणूक समोर आहे. मला फक्त एवढाच प्रश्न आहे की परत ध्रुवीकरण ही एक स्ट्रॅटेजी असणार आहे का?
एक स्ट्रॅटेजी असं मी म्हणणार नाही. आम्ही सर्वजण त्या विचाराने प्रेरित असणारे आम्ही सर्वजण आहोत. hindutva आमच्या रक्तारक्तात आहे, त्यामुळे हिंदुत्वाच्या दिशेने जाणं हे स्वाभाविकपणे आम्हाला नेहमीच वाटत असतं. आणि हिंदुत्वाची व्याख्या जी आहे ती अतिशय सोपी व्याख्या आहे आणि त्या दिशेने जाण्याच्या दृष्टिकोनातून आमचा नेहमीच प्रयत्न राहील आणि तो राहणारच आहे.
हं. रवी भाऊ, एक गोष्ट खूप अशी मीडियात आली नाही म्हणून तुम्हाला विचारते, थोडी जुनी आहे. दोन हजार बावीस मध्ये म्हणजे जे operation shinde झालं असं आपण म्हणू शकतो, त्यामध्ये आपला रोल खूप मोठा होता, तो नक्की काय होता ते सांगा.
<laughs> त्यामध्ये त्यावेळच्या काळामध्ये कोणीतरी या सगळ्या विषयामध्ये विशेष लक्ष घालून काम करावं असं त्यावेळेला पार्टीला वाटलं, देवेंद्रजींना वाटलं आणि मग देवेंद्रजींनी त्यावेळच्या काळामध्ये ती जबाबदारी जी आहे ती माझ्याकडे दिली होती. त्यामुळे ते यशस्वी होण्याकरता जे जे प्रयत्न करायला हवेत ते प्रयत्न हे प्रामाणिकपणे कार्यकर्ता म्हणून जे करायला हवेत ते त्या त्यावेळेला
म्हणजे आपण ठाणे जिल्ह्यातच त्यांना सातत्यानं भेटत असायचे, सगळं प्लॅनिंग होत होतं आणि इथं कोणाचं लक्षही नव्हतं, असं काहीतरी होतं.
हे एकंदरीत कसं आहे की <clears throat> Shinde साहेबांचे आणि माझे गेल्या अनेक वर्ष अतिशय चांगले मैत्रीपूर्ण संबंध आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी सहजपणे करता येऊ शकतील असं सर्वांना वाटलं आणि त्यामुळे ती जबाबदारी त्यावेळच्या काळामध्ये मला दिली आणि मग मी ते जे जे आवश्यक आहे त्यावेळच्या काळामध्ये ते सर्व करण्यासाठी मग त्या भेटीगाठी करणे, इतरांना भेटणे किंवा जे जे आवश्यक म्हटलं ज्याला त्यांच्यामध्ये दोघं एकत्र भेटू शकत नव्हते, देवेंद्रजी विरोधी पक्षनेता होते, त्यामुळे माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता भेटला काय आणि नाही भेटला काय, लोकांचं दुर्लक्ष होत होतं.
हम्म. मग तुम्हाला हुडी वगैरे घालावी नाही लागायची?
नाही, मला काही गरजच लागली नाही, कारण <clears throat> गेले अनेक वर्ष आम्ही एकत्र काम करत असल्यामुळे सहज भेटणं असं होत होतं आणि त्यामुळे कोणाच्या लक्षात येणार नाही असं त्यावेळेला वाटलं लोकांना आणि तसंच झालं, कोणाच्या ते लक्षातही आलं नाही.
हम्म हम्म.
आणि
किती वेळ असा, म्हणजे किती काळ होता हा?
ते बराच वेळ या सगळ्या गोष्टी सुरू होत्या, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची होती की आदरणीय एकनाथराव शिंदे असतील आणि देवेंद्रजी यांनी या संदर्भामध्ये स्ट्रॅटेजी केली किंवा स्ट्रॅटेजी करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामधला एक पार्ट म्हणून किंवा त्या सगळ्या गोष्टी घडवून आणण्यासाठी एक निमित्त कोणीतरी लागतं, तो निमित्त म्हणून मी होतो.